प्रभू श्रीरामांच्या जन्मकाळापासून ते रामराज्याभिषेकापर्यंतचे ठळक प्रसंग... 60 कलाकार, 300 किलो रांगोळी, 40 तासांचा कालावधी आणि जय श्रीरामाच्या जयघोषात प्रभू श्रीरामाची 100 फूट भव्य रंगावली पुण्यातील नारायणपेठेतील रमणबाग प्रशालेत साकारण्यात आली आहे. श्रीराम रंगी रंगले उत्सवात स्वप्नपूर्तीचा जल्लोष करताना रामचरित्रावर अखंड गायन, भजन, नृत्य सादरीकरण, रामावरील चित्रपट, शस्त्र प्रदर्शन आणि श्रीराम खिचडी प्रसाद वाटप अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्व हिंदू परिषद आणि संस्कार भारती पुणे महानगर यांनी उत्सवाचं संयोजन केलंय, तर पूर्व संघ प्रचारक सुनील देवधर यांनी आयोजन केले आहे. यावेळी ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त महामंत्री दादा वेदक, अध्यक्ष पांडुरंग अण्णा राऊत, प्रांतमंत्री संजय मुरदाळे, साहित्यिक राजेंद्र खेर, तबलावादक रामदास पळसुले, चित्रकार चिंतामणी हसबनीस, शिल्पकार दीपक थोपटे, गायिका मंजुषा पाटील, डॉ. स्मिता महाजन, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रचार प्रसार प्रमुख तुषार कुलकर्णी, संस्कार भारतीचे प्रांत महामंत्री सतीश कुलकर्णी, रंगावली संयोजक अभय दाते, श्री रामराज्य फाउंडेशनचे संस्थापक आशिष काटे आदी मान्यवर उपस्थित होते. Art India foundation, Shrirang Kaladarpan, Shriram Rajya foundation, इतिहासप्रेमी मंडळ, सुझुकी स्कूल ऑफ व्हायोलिन, राष्ट्रीय स्वाहा आदी संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. श्रीराम मंदिर अयोध्या इथं होत असलेल्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंद साजरा करण्यासाठी हा उत्सव पुण्यात साजरा होतोय. संस्कार भारती, श्रीरंग कलादर्पणच्या कलाकारांनी प्रभू श्रीरामाची रंगावली 7000 चौरस फूट आकारात साकारली आहे. यामध्ये रामायणातील 7 प्रसंग रेखाटण्यात आलेत. तसेच 14 भाषांमध्ये 42 वेळा विविध पद्धतीनं जय श्रीराम असंही रेखाटण्यात आलंय. याशिवाय रामचरित्रावर सांस्कृतिक कार्यक्रम, श्रीरामायणावरील 125 चित्रांचे प्रदर्शन, श्रीराम खिचडी प्रसाद वाटप, प्राचीन शस्त्र आणि श्रीराम मंदिर प्रतिकृती, पुस्तके, गौ साहित्यांचं प्रदर्शन अशा नाना विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 21 जानेवारीपर्यंत सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत नारायणपेठेतील रमणबाग प्रशालेत या उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आर्ट इंडिया फाउंडेशनतर्फे खुला आसमान श्रीरामायणावर आधारित 125 चित्रांमधील 125 सर्वोत्कृष्ट चित्रे प्रदर्शनात ठेवण्यात आली आहेत. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचातर्फे प्राचीन 700 शस्त्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. तर 2 दिवसीय उत्सवात येणाऱ्या प्रत्येक रामभक्ताला श्रीराम खिचडी प्रसादाचे वाटप केटरिंग असोसिएशनच्या वतीनं करण्यात येत आहे. उत्सवात प्रवेश विनामूल्य असून रामभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
नमस्कार. तुषार कुलकर्णी, विश्व हिंदू परिषदेचं प्रांताचं प्रचार प्रसार प्रमुख असं दायित्व. आज आपण इथे श्री रामरंगी रंगले असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दिनांक 20 जानेवारी आणि 21 जानेवारी, शनिवार रविवार असा हा कार्यक्रम श्री रामरंगी रंगले जल्लोष स्वप्नपूर्तीचा असा सर्वांसाठी खुला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण 100 फूट बाय 70 फूट अशी भव्य रांगोळी रेखाटण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये 100 फुटा रामाची प्रतिमा असणार आहे. त्याचबरोबर रामायणातील 7 प्रसंग इथे रेखाटण्यात आलेले आहेत. श्री रामरंगी रंगले असा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये संस्कार भारतीचे कार्यकर्ते जवळपास 60 कार्यकर्ते या सगळ्या रांगोळीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. 40 तास त्यांनी अथक परिश्रम घेतले तेव्हा कुठे ही रांगोळी सादर होत आहे. या कार्यक्रमाबरोबर इथे 550 शस्त्रांचं प्रदर्शनसुद्धा लागणार आहे आणि 125 रामायणावरील आधारित चित्रांचं सुद्धा इथे प्रदर्शन लागणार आहे आणि दिवसभर रंगमंचावरती सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. पुण्यातले अतिशय दिग्गज कलाकार याच्यात सहभागी होणार आहेत आणि ती त्यांची सांगीतिक सेवा इथे अर्पण करणार आहेत. माझी पुणेकरांना, सर्व पुणेकरांना विनंती आहे, आवाहन आहे आणि आग्रहाचं निमंत्रणसुद्धा आहे की त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जे 22 तारखेला श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र आपल्या भव्य दिव्य मंदिरात विराजमान होणार आहेत, त्याचीच आपण दिवाळी साजरी करण्यासाठी इथे सगळे जमणार आहोत आणि या सगळ्या श्री रामरंगी रंगले या कार्यक्रमामध्ये सर्वांनी यावं, सहभाग घ्यावा, सर्व प्रदर्शन बघावेत आणि राम खिचडीचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम. जय श्रीराम. मेरा नाम तुषार कुलकर्णी है. पश्चिम महाराष्ट्र प्रांत का प्रचार प्रसार प्रमुख ऐसा दायित्व है. हम सभी जानते हैं कि प्रभु श्री रामचंद्र अपने भव्य दिव्य मंदिर अयोध्या जी में विराजमान हो रहे हैं 22 जनवरी को. उसी दौरान हम लोग 20 और 21 जनवरी शनिवार और रविवार को पुणे के रमनबाग स्कूल में एक प्रदर्शन आयोजित किया गया है. श्री राम रंगी रंगले ऐसा प्रदर्शन का नाम है, जो प्रदर्शन में करीब 100 फुट से लेकर 70 फुट की रंगोली बनाई जा रही है, जिसमें राम जी की प्रतिमा रहेगी और रामायण के उसमें कुछ प्रसंग रहेंगे, वो भी उनका चित्रीकरण किया गया है. उसके साथ प्राचीन शस्त्र जो है उनका प्रदर्शन लगाया जाने वाला है, जिसमें शिवाजी महाराज के काल से जो शस्त्र इस्तेमाल होते थे उसका प्रदर्शन रहेगा. 125 अच्छे रामायण पे आधारित चित्रों का भी प्रदर्शन यहाँ लगने वाला है और दिन भर एक संगीत का कार्यक्रम होने वाला है, जिसमें पुणे के दिग्गज कलाकार अपनी सांगीतिक सेवा जो है जो अर्पण करेंगे. तो मेरी पुणेकर नागरिकों को आह्वान है कि आप सभी लोग यहाँ पे इस आनंद में सहभागी हो और यहाँ अवश्य भेंट दे. जय श्री राम.
मी अभय दाते, संस्कार भारती पश्चिम प्रांत रंगावली संयोजक. या रामरंगी रंगले भव्य अशा रंगावली प्रदर्शनाचा आणि इतर काही प्रदर्शनांचा कार्यक्रम प्रमुख म्हणून माझ्याकडे यावेळेस दायित्व आहे. आपण रमणबाग प्रशाला पुणेच्या फरशी मैदानावर सलग 40 तास 60 कलाकारांनी मिळून आणि 300 किलो रंग रांगोळी वापरून एक भव्य दिव्य अशी श्रीरामांची प्रतिमा आणि रांगोळी साकारलेली आहे. या रांगोळीमध्येच आपण रामायणातील 7 ठळक प्रसंग सुद्धा आपण रेखाटलेले आहेत. पूर्ण फरशी मैदान भरून आपण ही रांगोळी छान कलर वापरून आनंदोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून सगळे एकत्र येऊन या रांगोळीला मुहूर्त रूप दिलेलं आहे. त्याचबरोबर भारत देशातील सगळ्या प्रमुख भाषांमधून आपण जय श्रीराम असं सुलेखन देखील या रांगोळीमध्ये केलेलं आहे. लेहपासून केरळपर्यंत आणि गुजरातपासून ते मणिपूरपर्यंत ज्या काही भाषा आहेत त्या सर्व भाषांचा समावेश केला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातली जी मोडी लिपी आहे त्या मोडी लिपीमध्ये सुद्धा आपण जय श्रीराम असं सुलेखन या रांगोळीच्या माध्यमातून लिहिलेलं आहे. मी विनंती करतो या माध्यमातून सर्व पुणेकरांनी या रांगोळीचा आस्वाद घ्यावा, या जल्लोषात, या आनंदोत्सवात सगळ्यांनी सहभागी व्हावं. हा ही रामदीपावली सर्वांनी साजरी करावी आणि आपण या सगळ्या आनंदात सहभागी व्हावं हीच आपल्याला या माध्यमातून विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.